मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipe Marathi मध्ये. चला तर आज बनवूया फोडणीचा भात, म्हणजे शिल्लक राहिलेल्या भाताला पण फोडणी घालणार आहोत. तर आपण दोन प्रकारे हा भात बनवणार आहोत. एकदम चविष्ट असा हा भात बनतो. तर बघा मी इथं दोन प्रकारे फोडणी घालून दाखवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला तर पहिल्यांदा फोडणीचा भात बनवताना आपण एक कढई घेतली, कढई चांगली तापवून घेतली. त्याच्यानंतर त्याच्यात मी घालणार आहे दोन चमचे तेल. तर मी इथं दोन वाट्या भात घेतलेला आहे, त्यासाठी मी तेल घातलेलं आहे दोन चमचे. आता याच्यात घातलेली मोहरी आणि जिरं. तर मोहरी जिरं चांगली तडतडल्यानंतर घालायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर घालूया बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो. आता कांदा आणि टोमॅटो घातलेले आहे, थोडंसं मीठ घालूया. आपण भातात आधी मीठ घातलं होतं त्याच्यामुळे ह्याच्यात थोडंसं मीठ घालायचं. त्याच्यानंतर हे चांगलं परतवून घ्यायचं आणि एक दोन चमचे लाल तिखट घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर बघा लाल तिखट घातल्यावर रंग खूप छान येतो आहे. आणि आता आपण भात घालूया. तर मी बघा हात भात थोडासा घट्ट होता तर तो हाताने मोकळा करून घेतलेला आहे आणि तो भात आपण याच्यात घालून घेऊया. हे चांगलं असं परतवून घ्यायचं. तर बघा हा भात झटपट बनतो, त्यासाठी तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा म्हणजे रात्री राहिलेला भात सकाळी खाऊ शकता आणि एकदमच चविष्ट असा हा भात तयार होतो. तर बघा इथं मी हे चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि याच्यावरती घालूया कोथिंबीर आणि हा बघा भात तयार आहे. तर बघा हे असं दोन मिनटं असं मिक्स करत राहायचं चांगलं, म्हणजे कलर खूप छान येतो भाताला. आणि त्याच्यानंतर एक दोन मिनटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा इथं आपला भात एकदम तयार आहे, वाफ काढून घेतलेली आहे आणि आता आपण याच्यावरती कोथिंबीर घालूया. तर बघा चवीला एकदम असा छान असा हा भात होतो. तर बघा आपला भात तयार आहे. आता आपण दुसऱ्या प्रकारे भात कसा बनवायचा ते बघूया. तर बघूया आता आपण दुसऱ्या प्रकारे भात बनवून बघूया. त्यासाठी सुद्धा कढई तापवून घेतली, त्याच्यानंतर त्याच्यात घातलं आहे तेल. तेल घातल्यानंतर बघा आपल्याला याच्यात शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. आणि आता आपण हा भात आहे हा सेम पोह्यांसारखा बनवणार आहोत. तर बघा शिल्लक राहिलेल्या भातांपासून हा नाश्ता खूपच छान बनतो. तर बघा शेंगदाणे चांगले असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला फोडणी घालायची आहे. तर तेल चांगलं तापलेलं आहेच, याच्यात घालूया थोडीशी मोहरी, थोडीशी जिरे आणि कढीपत्त्याची चार ते पाच पाने घालूया. तर बघा हे चांगलं असं भाजू द्यायचं आणि त्याच्यात घालूया हिरवी मिरची, बारीक कट केलेली हिरवी मिरची घालायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता हे थोडा वेळ असं तडतडू द्यायचं आणि त्याच्यानंतर हिरवी मिरची घालत आहे. तर हिरवी मिरची घातलेली आहे आणि आता आपल्याला उभा चिरलेला कांदा घालायचा आहे याच्यात. तर याची टेस्ट बघा सेम पोह्यांसारखीच लागते आणि एकदमच चवीला असा छान होतो हा भात. तर बघा हे चांगले मिरची अशी चांगली भाजून घ्यायची. मिरची तेलात तळल्यानंतर तेल पण तिखट बनतं आणि त्याच्यामुळे भात तिखट चांगला बनतो. तर बघा इथं मी कांदा उभा चिरलेला घातला. आता हा पण कांदा चांगला असा परतवून घेऊ. थोडासा सोनेरी रंगावर आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. इथून बघू शकता कांदा मी असा परतवून घेणार आहे व्यवस्थित.
आता कांदा चांगला भाजलेला आहे. आता टाकूया हळद. तर एक पाव चमचा मी हळद घातलेली आहे. हळद घातल्यानंतर थोडंसं मीठ घालायचं, कारण की आधी आपण भातात मीठ घातलेलंच आहे. थोडंसं मीठ घालायचं आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा, हे मी चांगलं असं मिक्स करून घेत आहे आणि आता याच्यात घालूया भात. तर बघा, इथंसुद्धा मी भात हाताने मोकळा करून घेतलेला आहे आधी आणि हा भात याच्यात घालूया आणि चांगला असं परतवून घेऊया. तर बघा, एकदम मोकळा असा भात हा तयार होतो. त्याचबरोबर सेम पोह्यांसारखाच तयार होतो. तुम्ही हा भात नाश्त्यालासुद्धा बनवू शकता. तर एकदमच भारी असा हा भात चवीला होतो. आता याच्यावरून टाकूया शेंगदाणे, म्हणजे जे आपण तळून घेतले होते ते शेंगदाणे टाकूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर बघा, हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि एखाद मिनिटभर याला वाफ द्यायची, त्याच्यामुळे भात चांगला चवीला होतो. तर हे असं चांगलं मिक्स करून घेऊया. तर बघा, हा दोनच मिनटात असा भात तयार होतो. तर एकदम परफेक्ट असा हा भात तयार होतो, त्याचबरोबर चवीला छान होतो. तर तुम्ही शिळा भात शिल्लक राहिला तर असंच बनवता का, कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही हा भात असा बनवत नसाल तर नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही तर बघू शकत असाल की हा सेम पोह्यांसारखाच भात दिसत आहे. आणि तुम्हाला हे दोन प्रकारचे भाताला दिलेली फोडणी कशी वाटली हे नक्की सांगा. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.